राधानगरी तालुक्यातील धामोडमधील डॉक्टर विश्वास बिडकर आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर शोभा बिडकर यांनी इको फ्रेंडली गणेशमूर्ती बनवल्या आहेत. गायीच्या शेणापासून गणेशमूर्ती बनवून त्याची विक्री देखील केली आहे. या परिसरामध्ये या मूर्तींना मोठी मागणी आहे. डॉक्टर व्यवसायातूनही पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी सुरू असलेली डॉक्टरांची धडपड कौतुकास्पद ठरली आहे. गणेश मूर्ती बनवताना शाडू मातीऐवजी प्लास्टरच्या मूर्ती पाहायला मिळतात. शाडू मातीचे वाढते दर तसंच मूर्ती बनवण्यासाठी लागणारा वेळ याची बचत म्हणून कारागिरी प्लास्टरच्या मूर्ती बनवणं पसंत करतात. मात्र त्या मूर्ती विसर्जित करताना मोठ्या प्रमाणात पाणी प्रदूषण होतं. त्यामुळं पर्यावरणपूरक गणेश मूर्ती साजरी करण्यासाठी शासन प्रयत्न करत असतं. त्याला काही प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत असतो. राधानगरी तालुक्यातील धामोडमध्ये वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर विश्वास बिडकर आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर शोभा बिडकर या दाम्पत्यानं वैद्यकीय सेवा देत पर्यावरण संरक्षणासाठी फाउंडेशनच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष प्रयत्न सुरू केलेत. यावर्षी या दाम्पत्यानं गणेश चतुर्थीनिमित्त पर्यावरणपूरक गणेशमूर्ती बनवण्याचा निर्धार केला होता. त्यानुसार त्यांनी देशी गाईचं शेण, गोमूत्र आणि कापूर याचा वापर करून आकर्षक अशा गणेशमूर्ती बनवल्या आहेत. त्यांना रंगही नैसर्गिक वापरले आहेत. त्यांनी केलेला हा पर्यावरणपूरक उपक्रम धामोड परिसरात कौतुकाचा विषय बनलाय. या मूर्ती डॉक्टर बिडकर यांनी अल्प दरामध्ये विक्रीसाठी ठेवल्या होत्या. त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. गोधन वाचवण्याबरोबरच पर्यावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न केला असून पुढच्या वर्षी जास्तीत जास्त मूर्ती बनवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं बिडकर यांनी सांगितलं.
यावेळी गोशाळेमध्ये आम्ही गोमय गणेश म्हणजे देशी गायच्या शेणापासून गणेश मूर्ती बनवणे हा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि प्रायोगिक तत्वावर याच्यामध्ये आम्ही थोड्या मूर्ती तयार केलेल्या आहेत. पुढील वर्षीपासून आम्ही जानेवारीपासून आम्ही नवीन मूर्ती स्थापन करत नवीन बनवत आहोत. ह्या गणेश मूर्ती पर्यावरणपूरक प्रदूषणविरहित आहेत. याच्यामध्ये जे वापरलेले कलर आहेत ते नैसर्गिक स्वरूपाचे आहेत.
गणेश मूर्ती विसर्जन करताना आपल्या घराच्या अंगणामध्ये बादलीत किंवा टबमध्ये अलगदपणे या मूर्ती विसर्जित होऊ शकतात. हे पाणी घरातील किंवा बागेतील झाडांना घालून चांगलं शेणखत मिळू शकतं. प्रत्येकानं आपली भावी पिढी प्रदूषणमुक्त ठेवण्यासाठी पर्यावरणपूरक उपक्रम राबवणं गरजेचं असल्याचं यावेळी बिडकर यांनी सांगितलं.